उत्तर सोलापूर तालुक्यात जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून उद्योगपती राजाभाऊ खरे यांचा झंझावत. दोनशे सत्तेचाळीस विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार माननीय राजाभाऊ खरे यांनी आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातील उत्तर सोलापूर तालुक्यातील कळमन येथील श्री खंडोबा मंदिर येथे जनसंवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी दोनशे सत्तेचाळीस मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योगपती राजाभाऊ खरे यांचा कळमन ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक उपस्थितांची मनोगते झाली. यामध्ये वाखाणण्याजोग्या भाषणामध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजकुमार शिंदे यांचे भाषण खूप आकर्षक झाले. त्यांनी आपल्या भाषणामध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघाबद्दल सर्व माहिती दिली. यावेळी या जनसंवाद मेळाव्यास उत्तर देताना उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी आपले मनोगत सांगितले की शिरापूर उपसा सिंचन योजनेबद्दल कशी मंजुरी मिळाली याची सविस्तर माहिती दिली. आजही रस्त्यांसाठी व पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना झगडावे लागत आहे, अशी दुर्दशा या मतदारसंघाची झाली आहे. नरोटेवाडी येथे दोन किमी बोगदा खोदला आहे. आपण जर शासनाची मंजुरी दिली तर आपण हे काम पूर्ण करू अशी मागणी केली. एक हजार विद्यार्थी शिकणाऱ्या शाळेला विद्यमान आमदारांनी निधी दिला नाही, पण उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी मानाजी बापू माने यांना शाळेला अकरा लाख रुपयांचा धनादेश लवकरच देण्यात येणार आहे. एकूण या शाळेसाठी आतापर्यंत बावीस लाखांचा निधी देण्यात येणार आहे असे उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी बोलताना सांगितले. स्वखर्चातून मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता देत आलो आहे. त्यामुळेच फक्त आणि फक्त मोहोळ मतदारसंघात राजाभाऊ खरे यांचे नाव घेतले जात आहे. शाळेसाठी सुसज्ज अशी इमारत उभी करण्यासाठी मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करून आपल्याला इमारत उभी करण्यासाठी मदत करेन अशी ग्वाही शिवसेना मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी सर्व कळमन येथील ग्रामस्थांना दिले.
बांधवांनो, मी मला वाटतं एक दोन महिन्यापूर्वी या गावामध्ये आलो होतो आणि असेच संध्याकाळी उशीर झाला होता. त्यावेळी खंडोबाच्या मंदिरामध्ये माझा सत्कार करण्यात आला होता. त्यावेळी इथल्या आपल्या धनगर समाजाच्या बांधवांनी मला विनंती केली की साहेब, आम्ही बिरोबाचे भक्त आहोत आणि या मंदिराचं जे काम आहे रंगरंगोटीचं, ते रंगरंगोटी रंगरंगोटीचं काम आपण करावं अशी माझ्याकडे मागणी केली. रात्र झालेली होती, मी मंदिर पाहिलेलं नव्हतं, परंतु संजय कुमार लिमेंना मी सांगितलं की तुम्ही उद्याच पंढरपूरला या, जे बी काही मंदिराचं रंगरंगोटीचं काम आहे त्याला एशियन कंपनीचा चांगला कलर जितका लागेल तेवढा घेऊन जावा आणि आपल्या बिरोबाच्या मंदिराची रंगरंगोटी पूर्ण करा. बांधवांनो, नरोटेवाडीला परवा आमच्या देवकर पुन्हा नरोटेवाडीतल्या ग्रामस्थांनी मेळावा घेतला होता, तो शेतकरी मेळावा होता. आणि मग त्या शेतकरी मेळाव्याला मी आलो असताना तिथं असणारा आष्टी उपसा सिंचन योजना, शिरापूर उपसा सिंचन योजना फार जवळून गेली. लोकवर्गणीतून नरोटे गाव व आसपासच्या काही गावातल्या लोकांनी दोन किलोमीटरचा कॅनल खोदला, परंतु दोन चार फूट अजून जर खोल खोदला असता तर नरोटेवाडी गावामध्ये पाणी आलं असतं. आणि मग ते पाणी यावं म्हणून मला त्या मेळाव्याच्या निमित्ताने त्या नरोटेवाडी गावाला नरोटे ग्रामस्थांनी बोलवलं. तिथं आपल्या बाळूमामाच्या मंदिरामध्ये आरती झाली आणि बाळूमामाच्या मंदिरामध्ये आरती झाल्यानंतर ना मला तिथल्या समा बाळूमामाच्या मंदिरासाठी एक समाज मंदिर बांधण्याची मागणी केली. देवकर बरोबर ना? तर मी म्हणलं की आचारसंहिता आहे, कुठला निधी उपलब्ध होतो ना होतो, तर बाळूमामाच्या मंदिराच्या समाज मंदिरासाठी माझ्याकडून पाच लाख रुपयाची देणगी मी त्याच दिवशी डिक्लेअर केली. आणि देवकरजी, हाही निधी येत्या दोन चार दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये आपण नरोटेवाडीचे गावचे लोक घेऊन या, तो आपल्याला दिला जाईल. मोहोळ मतदारसंघामध्ये मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, आरोग्यविषयक असणाऱ्या अडचणी आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असणाऱ्या शाळेंची पडझड. मग देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आज आम्हाला रस्त्यासाठी आणि पाण्यासाठी झगडावं लागतंय, ही अत्यंत खेदाची बाब आहे. मी पंधरा वीस रस्ते माझ्या स्वखर्चातून बनवून दिले, कित्येक ठिकाणी बोर पडून पाणी देण्याचा प्रयत्न केला. त्याचा झेडपी मेंबर कोण आहे सोडून द्या, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आमचा आहे. शेवट फाईलवर सही मुख्यमंत्रीची लागते. त्याच्यामुळे तुम्हाला फाईलवर सही आणायची जबाबदारी हा वाढपेची आहे. मी वाढणार आहे. आणि म्हणून ज्या भागाचा विकास झाला नाही त्या भागाचा विकास करण्यासाठी मी आज सगळ्या मतदारसंघामध्ये फिरतोय. आपण सगळ्यांनी मला एक संधी द्या, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय हा राजू खरे थांबणार नाही. कारण मला मालक नाही, मीच माझ्या मनाचा मालक आहे, मी जनताचा सेवक आहे. त्यामुळे एकदा एक काम करण्याची संधी द्यावी अशी खंडेरायाच्या मंदिरामध्ये मागणी करतो. आता आपल्या मार्फत आमच्या कार्यकर्त्यांनी प्रसादाचा वाटप ठेवलेला आहे, ते प्रत्येक भाविकांनी जाताना प्रसाद घ्यावा आणि येत्या निवडणुकीमध्ये माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. एक संधी फक्त द्या, दिलेल्या संधीचं सोनं केल्याशिवाय हा राजू खरे थांबणार नाही, अशा आशयाची मागणी आपल्यासमोर करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
यावेळी उत्तर सोलापूर तालुक्यातील व मतदारसंघातील राजकुमार लंबे, शिवसेना जिल्हा प्रमुख राजकुमार शिंदे, युवा सेनेचे प्रमुख आकाश गजघाटे, गाडेसर, संजय मस्के, सरपंच सपाटे, शिवाजी ननवरे, उमाकांत कारंडे, बजरंग कोंडिबा देवकर, सरपंच लक्ष्मण राठोड, युवा नेते डॉक्टर सुयश पाटील, दिलीप माळे, महादेव धोत्रे, सत्यवान सावंत आदींसह सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण पाटील यांनी केले तर आभार सोन्याबापू माळी यांनी मानले. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.